आणि या आहोत आम्ही. आम्ही क्लासमध्ये आहोत म्हटल्यावर थोडा तरी दंगा हवाच. आणि इथे आम्हीही व्हिडिओ घेतलेला आहे आणि किती छान म्हणजे सगळ्या एक्सायटेड आहेत. आणि आजचा आहे साऊथ इंडियन लुक.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. इथे माझा स्वयंपाक चालू आहे. तर इथे मी बनवलेली आहे टोमॅटोची चटणी आणि कणिक मळून घेतलेली आहे. <laughs> पिठावर हात छाप उठवला आहे हाताचा. आता चपाती फक्त राहिली करायची. पटकन आता हे मी करून घेते, म्हणजे माझा हा स्वयंपाकच झाला.
आणि आज क्लासमध्ये डेमो असल्यामुळे लवकर यायचं होतं, त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ मी काही घेत बसले नाही. डायरेक्ट हा क्लासमधून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि ही आहे आजची मॉडेल गायत्री गायू. आणि या आहोत आम्ही क्लासमध्ये. आमचाही थोडासा दंगा चालू असतो आणि सगळ्यांचा असा हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामध्येच बघा इथे छान आमचाही व्हिडिओ. तर आजचा आहे साऊथ इंडियन लुक आणि बघूयात चला कसा होतोय तो. आणि इथे सरांनी डेमोसाठी स्टार्ट केलेलं आहे आणि सगळ्या किती एक्सायटेड आहेत, किती छान पद्धतीने बघतायत. आणि कोणी मोबाईलमध्ये शूट करून घेत आहे, कोणी नोट्स घेत आहे, कोणी काय चालूच आहे. आणि सर सांगतायत त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि मॉडेलसुद्धा किती छान आहे, म्हणजे तिचा चेहराच असा गौराईसारखा आहे ना, खरंच खूप म्हणजे एकदम हसरा आणि बोलका तिचा असा चेहरा आहे. आणि सरांनी खरंच अगदी मनापासून अशी केलेली ही हेअरस्टाईल आणि असा हा सुंदरसा मेकअप आहे. आम्हाला हा छानसा डेमो सरांनी दिलेला आहे आणि मॅडमचीही तेवढीच मदत आहे सरांना, त्यामुळे म्हणजे खरंच खूप छान एकदम वाटतं. आणि मस्त अशी ही हेअरस्टाईल आणि असा हा ग्लास फिनिश मेकअप लुक आज आपल्याला सरांनी दाखवलेला आहे. आणि खरंच खूप छान अशी दिसते ही गायत्री. किती सुंदर आणि म्हणजे न्यूइस्ट अशी ही हेअरस्टाईल केलेली आहे सरांनी. काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी ज्वेलरी म्हणजे ही जी हेअर ॲसेसरीज तुम्ही पाहताय ना, तर ही मॅडमने स्वतः बनवलेली आहे. त्यांनी स्वतः हे मोत्यांचं बनवलेलं आहे आणि किती सुंदर दिसतं ते सुद्धा. आणि मॉडेलसुद्धा किती छान वाटते बघा. आणि खूप म्हणजे अशी छान दिसते ती, असं वाटते की गौराईच आहे. मी तर तिला म्हणजे गायत्रीच्या ऐवजी गौराई असं, गौरी असं नाव जरी तिचं असतं तरी खूप छान वाटलं असतं, कारण ती खरंच खूप छान दिसते आणि सरांनीसुद्धा खूप छान तयार केले. आणि मग 4:45ला सुट्टी झाली आणि इथे स्टँडवर आल्यावर तर तुम्ही इथे बघू शकता, ST थांबूनही देत नाही की इतकी गर्दी असते त्या STच्या दरवाजाला लोंबकळत लोकं म्हणजे अगदी चालतात. विशेषतः जी कॉलेजची मुलं मुली आहेत ना, तर त्यांचीच महत्त्वाची गर्दी होते आणि लोकांना उतरूही देत नाहीत यार. काय ही गर्दी, कसली ही STला गर्दी. मी तर ही बस सोडून दिली.
काय झालं? कुठे आहेस?
मांडीवर येऊन बसते.
ब्लॅकी ये, चल ये, चल ये इकडे इकडे. ब्लॅकी काय रे, आता चांगला लाडाला आलाय दीदी जवळ.
मांडीवर येऊन बसते.
ओ गेली दीदी, गेली गेली गेली. त्याला एकदा एकाला धरलं की त्याच्याच मागं मागं फिरतं सारखं. चला आली आहे घरी आणि आज लेट झालं यायला, कारण डेमोच चालू होता बराच वेळ. आज साऊथ इंडियन लुक सरांनी दाखवला आणि खूप सुंदर दाखवला. एवढा सुंदर असा मेकअप झालेला आहे आणि इतका भारी म्हणजे वाटत होता ना. फक्त काय होतं थोडंसं म्हणजे ज्या स्टेप आहेत त्या खूप फास्ट होतात, त्याच्यामुळे थोडंसं जम्पलिंग होतं, पण येतं हळूहळू लक्षात, तरी भारी वाटतं. म्हणजे असं मेकअप तेवढा भारी झालेला ना, तुम्हाला तो पाहायला मिळणारच आहे, कारण मी थोडंसं व्हिडिओ घेतलेला आहे, तर मी नक्कीच तुम्हाला दाखवणारच आहे. दाखवणार आहे म्हणजे आधी मी थोडंसं घेतलेलंच आहे. तर असो, आता आली आहे आणि आता तेच नंदावे वारले तिकडे, मग 10 दिवस जेवणासाठी जावं लागतं. तर त्याचीच आता तयारी चालू आहे, स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे. आणि आता वाजले आहेत 7. आता पटकन स्वयंपाक आवरते आणि जेवण करायला मग तिकडे जाईन. तर आज काय भाजी बनवू, काय भाजी बनवू, आणि म्हटलं काहीतरी आमटी वगैरेच बनवायला हवी. काल मी घेवड्याची आमटी केली होती आणि आज बघूयात आता काहीतरी <laughs> पटकन आमटी किंवा सुखं काहीतरी मग हे करते आणि मग ते घेऊन जाते. तर चला पटपट आवरते आता आणि मग नंतर आल्यानंतर पुन्हा गप्पा मारूयात. तर चला जेवण वगैरे करून आलेली आहे आणि सगळं आवरलेलं आहे. बसली जरा वेळ आणि आता झोप आलेली आहे <laughs> कारण झोप आवरतच नाही. आता उद्याही पुन्हा लवकर उठून जायचं आहे क्लासला आणि उद्या आहे सावडण्याचा कार्यक्रम. पण क्लासमध्ये डेमो चालू असल्यामुळे मला सुट्टी घेता येत नाही आहे, त्याच्यामुळे मला तरी जाणं गरजेचंच आहे. तर एकंदरीत असा हा आजचा दिवस. छानसा डेमो साऊथ इंडियन लुक केला होता, पण एवढा सुंदर दिसत होता आणि एवढी छान वाटत होती मॉडेल. म्हणजे असं वाटत होते की जसं काही म्हणजे गौराईच आहे आणि गौराईच उभी केली आहे असं वाटत होतं. आणि खूप लेट झालेलं, जवळजवळ 4:45 वाजलेले आणि परत सरांना तिला घेऊन फोटोशूटला जायचं होतं मॉडेलला, त्याच्यामुळे मग आम्हालाही जास्त व्हिडिओ वगैरे नाही घेता आलं. तर मी काय थोडंसं शेअर केलेलं आहे आजचा मॉडेलचा लुक, म्हणजे जो South Indian glass finish look तुम्हाला कसा वाटला सरांनी केलेला, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. छानसा असा हा मेकअप आणि मस्त शिकायला मिळालं, मस्त वाटलं म्हणजे. आणि जे हेअर ॲक्सेसरीज होती ना, तर ती मॅडमनी स्वतः तयार केलेली होती, साक्षी मॅडमनी, आणि पूर्ण मोत्याची केली होती त्यांनी. आणि महत्त्वाचं म्हणजे ते जे हातातले कलरे पण केले होते, पण खूप गडबड झाली त्याच्यामुळे ते बांधायचं राहिलं शायद, आणि ते नंतरही बांधलं की नाही माहीत नाही, पण
आम्ही तिथे होतो तोपर्यंत तर नव्हतं बांधलं, म्हणजे गडबडीमध्ये विसरलं असेल शायद. असं होतं असं कधी कधी नाही का, कारण खूप लेट झालं होतं आणि म्हणजे क्लासमध्येच 4:45 वाजले होते. त्याच्यामुळे मग तिथून पुढे जाऊन मग ते फोटोशूट वगैरे करणं, व्हिडिओ वगैरे घेणं, म्हणजे त्यांनाही ते पॉसिबल झालं पाहिजे नाही का. तर असं अशा पद्धतीने छानसा असा हा मेकअप खरंच खूप म्हणजे खूप आवडला, एकदम आणि एकदम सुंदर असा छानसा असा मेकअप. आणि अगदी म्हणजे उगीचच चेहऱ्यावर काहीतरी थापले असं नाही, एकदम व्यवस्थित, एकदम म्हणजे एकदम जसं स्किन टोन आहे त्याच पद्धतीने तिचा तो मेकअप. आणि ती ज्यावेळेस म्हणजे आली त्यावेळेस जशी दिसत होती तशीच ती मेकअप केल्यानंतर फक्त थोडंसं एक ग्लोइश, एक शायनी असा तो तिचा मेकअप, कारण ग्लास फिनिश होता त्याच्यामुळे मेकअप लुक तसाच असणार नाही का. आणि भारी वाटत होती अशी छान अशी गौराई, जसं गौराईचा मुखवटा कसा जसा असा एक शाईन देतो, असं चकचक करतो <laughs> त्या पद्धतीने तिचा चेहरा चकचक करत होता. मॉडल गायत्री गायत्री असं तिचं नाव आहे. तर पेज मला माहिती नाही तिचं काय आहे, ते मी बघेन आणि नक्कीच सांगेन. आणि खूप सुंदर आहे, म्हणजे दिसायलाही खूप सुंदर आहे मॉडल. तर क्लासमधलीच एक मुलगी आहे, तिने एक्झाम डे दिवशी तिला घेतलेलं आहे, म्हणजे तिने डेट वगैरे फिक्स करून म्हणजे बुक केलेली आहे. आणि आपल्याला पुन्हा ती आता जी क्लासमधली मुलगी आहे माधवी, तर ती तिच्यावर ती एक्झाम डे दिवशी मेकअप करणार आहे. तर आपल्याला तेही पाहायला मिळेल. म्हणजे समजा आता सरांनी केला आहे तर असा झाला आहे आणि आता स्टुडंट करणार आहे तर तिच्याकडून तो कसा होणार आहे किंवा म्हणजे जरी वेगळा असला तरी तो कसा होणार आहे ते आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत असा हा छानसा दिवस आणि खूप छान गेला, खूप म्हणजे खूप छान गेला. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असणारे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.